नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
पाषाण हृदयाच्या आरोपींना फाशीची शिक्षा. पाषाण हृदयाच्या आरोपींना फाशीची शिक्षा.
अक्षदा म्हात्रे आणि यशश्री शिंदे हत्येतील आरोपींना फाशी शिक्षा द्या. अंबरनाथमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची मागणी. नवी मुंबईतील अक्षदा म्हात्रे आणि उरणमधील यशश्री शिंदे यांच्यावर अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. या दोन्ही घटना मानवतेला काळीमा फासणारी असून महाराष्ट्र राज्याची प्रतिमा खराब करणाऱ्या आहेत. या दोन्ही घटनेतील आरोपींनी अमानवी कृत्य केले असून या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि आरोपींना कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यासाठी अंबरनाथमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने मोतीराम पार्क येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष सदामामा पाटील, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. महिला सुरक्षित नाही तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे करायचे काय, असा सवाल यावेळी महिला शहराध्यक्ष पूनम शेलार यांनी उपस्थित केला आहे.
उरण शिलफाटा या दोन्ही ठिकाणी ज्या अतिशय निंदनीय घटना घडलेल्या आहेत, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या ज्या घटना घडलेल्या आहेत, त्याचा आज आम्ही निषेध करण्यासाठी सर्व महिला व सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाच्या वतीने आंदोलन घेतलेलं आहे. शिलफाटा इथली घटना ताजी असतानाच लगेचच उरण येथेही एका बावीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करून तिची अतिशय निर्दयपणे हत्या करण्यात येते. खरोखर हे लज्जास्पद आहे. आज राज्य शासन एकीकडे लाडकी बहीण योजना ही मोठ्या दिमागामध्ये राबवत असताना जर माझ्या ह्या महिला भगिनी जर देशात आणि राज्यात सुरक्षित नसतील तर ह्या लाडक्या बहीण ह्या योजनेचा आम्ही काय करायचं महिलांनी? त्यामुळं सर्वात महत्त्वाची अशी आमची सुरक्षा याचा प्रश्न हा ऐरणीवर आहे. महिलांच्या सुरक्षेकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे. आम्ही सर्व महिलांच्या वतीने तसेच आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या वतीने एक राज्य शासनाला मा एक आम्ही मागणी मागतो की जे हे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा ठोठावण्यात यावी. यासाठी आम्ही आज हे निषेध आंदोलन येथे घेतलेलं आहे. जर लवकरात लवकर त्यांना फाशीची शिक्षा झाली नाही तर या आंदोलनाचं स्वरूप हे तीव्र असणार आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.